सातपूरच्या ESI रुग्णालयामध्ये नागरिकांचा छळ संपता संपेनाय. रुग्णाच्या कुटुंबियांकडून पैशांची मागणी केल्याचा आरोप रुग्णाच्या नातेवाईकांनी केलाय. ऑपरेशनसाठी मुलीच्या उपचारात दिरंगाई केल्याचाही आरोप करण्यात आलाय. सातपूर येथे राज्य कामगार विमा योजना रुग्णालय आहे. हे रुग्णालय पूर्णपणे विमा रुग्णालय आहे. कामगारांच्या आरोग्यासाठी उद्योजक वर्गाकडून ESICला महिन्याला 13 कोटी अर्थातच वर्षाला 156 कोटी रुपये देऊन कामगारांचे आरोग्य मात्र अधांतरीच असल्याचं चित्र समोर येत आहे. या पैशातून कामगार रुग्णांना अत्याधुनिक व दर्जेदार सुविधा देणं आवश्यक आहे. विमा रुग्णालय असल्यामुळे या कामगारांचा प्रथम अधिकार असताना राज्य शासनाचे दुर्लक्ष व स्थानिक पातळीवरील गलथान कारभाराचा फटका हा कामगारांना बसतोय. सातपूर औद्योगिक वसाहतीत काम करणाऱ्या योगेश देसले या कामगाराच्या 2 वर्षाच्या चिमुकलीचे रात्री 9 वाजेच्या सुमारास घरात खेळत असताना दरवाजात बोट चिरडले. गंभीर दुखापत झालेल्या या चिमुकलीला तातडीने सातपूर ESI येथे आणण्यात आलं. मात्र या चिमुकलीच्या हाताचं बोट तुटल्याने तिला तातडीने प्लास्टिक सर्जरी करणं गरजेचं होतं. ESI रुग्णालयाने त्यांना शहरातील टायअप हॉस्पिटल असलेल्या शहा हॉस्पिटलला पाठवलं. मात्र ऑपरेशनसाठी या चिमुकलीच्या वडिलांकडे 20,000 रुपयांची मागणी केली. पैसे नसल्याने ऑपरेशन करण्यासही टाळाटाळ केल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. अखेर त्या चिमुकलीच्या वडिलांनी ESI रुग्णालयाचे निवासी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर महेश दांडगे यांच्याशी संपर्क साधला. डॉक्टर दांडगे यांनी मध्यस्थी केल्याने अखेर गुरुवारी सकाळी या चिमुकलीवर ऑपरेशन करण्यात आलं. दरम्यान देसले यांनी राज्य कर्मचारी विमा महामंडळाचे जिल्हा समिती सदस्य कैलास मोरे यांच्याशी संपर्क साधत तक्रार केली. मोरे यांनी कामगारांना सोबत घेत ESIच्या वैद्यकीय अधीक्षक सरोज जवादे यांचे कार्यालय गाठत त्यांना जाब विचारला. यावेळी जवादे यांनी कामगारांकडून शहा हॉस्पिटल विरोधात लेखी तक्रार लिहून घेतली. याबाबतची अधिक माहिती राज्य कर्मचारी विमा महामंडळ जिल्हा समिती सदस्य कैलास मोरे यांनी दिली.
विषय आहे प्लास्टिक सर्जरी जे टायअप आहे शहा हॉस्पिटल यांनी न घेतल्याबद्दल मी त्याच्याबद्दल हे करते की मला थोडं वाईट वाटते की त्यांनी चुकीचं केलं, जे काही पैशाची मागणी केली. ॲक्च्युली टायअपनी पेशंटला घ्यायला पाहिजे, ट्रीटमेंट द्यायला पाहिजे आणि हे टायअप कॉर्पोरेशननी इसिकनी केलेलं आहे. त्याच्यामुळे आपण त्याच्याशी चर्चा करून त्यांना पत्रव्यवहार करून आपण योग्य ते मार्गदर्शन घ्यावे त्यांच्याकडनं.
कैलास.
माझ्यावर आरोप करून काही फायदा नाही, कारण कॉर्पोरेशनशी डायरेक्ट माझा कॉन्टॅक्ट नाही आहे. माझे कमिशनर साहेब आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट येतो कॉर्पोरेशनचा आणि जे काही मीटिंग्स होतात ते ESIC commissioner आणि ESIS कमिशनरमध्ये मीटिंग्स होतात आणि डायरेक्टर टू आम्हाला पत्रव्यवहार होतो. जो काही पत्रव्यवहार मी करेल तो माझ्या डायरेक्टरला करेल आणि त्याच्या थ्रू ते क्लिअर होईल.
म्हणून भरपूर
सर्व्हिस होते ते टायअप हॉस्पिटल जे सर्व्हिस देतात, जे विलिंग आहे त्यांनीच अप्लाय केलेलं आहे आणि तेच हे करतात.
त्यांचे बिल नाही, त्यांचे बिलं पास होत नव्हते अशी तक्रार आहे किंवा दबक्यावर चर्चा होते की त्यांचे बिलं पास होत नव्हते.
बिलं या लेवलला कुठलेच बिलं कॉर्पोरेशनचे टर्शरी लेवलचे इथे होत नाही. सगळे टर्शरी लेवलचे बिलं EC corporation मुंबईला होतं, SMO through सगळ्या गोष्टी होतात. लेवलला सगळे व्यवस्थित कामं होतात. रेफरलचे पेपर रेग्युलरली बनले जातात. 4-4 दिवसांनी कुठलाही पेपर थांबले जात नाही. उलट 24 आवर्सचं त्यांना गॅप दिलेली आहे सगळे कागदपत्र अपडेट करून आणायला.
रात्री दिव्यांशू देसले म्हणून एका 2 वर्षाच्या मुलीचा दरवाजात बोट अडकून ॲक्सिडेंट झाला होता, तिचा बोट तुटला होता. त्याच अनुषंगाने त्या पोराची, त्या कामगाराची पूर्ण फाईल व्यवस्थित असल्याने सुद्धा ते ESIला गेले. ESIने त्यांना शाह हॉस्पिटलला रेफर केलं होतं. पण जेव्हा तिथे रेफर केलं तेव्हा त्या शाह हॉस्पिटलने 4 तास त्यांना उपचार देण्यास नकार दिला. की तेव्हा ते म्हटलं की तुमचे 20,000 भरा, 20,000 द्या आणि तेव्हाच आम्ही उपचार देऊ. आणि प्रायव्हेटमध्ये त्याच पेशंटला प्रायव्हेट हॉस्पिटलने 10,000 रुपये सांगितले होते की 10,000 घ्या, परंतु त्या मुलाकडे, त्या कामगाराकडे पैसे नसल्यामुळे त्यांनी ESI through Shah हॉस्पिटलला गेले. पण शाह हॉस्पिटलनी त्या 2 वर्षाच्या मुलीला 4 तास ट्रीटमेंट दिले नाही. आणि याचंच जेव्हा आम्ही या ESI हॉस्पिटलला विचारलं की हे असं का होतं आहे, तर ESI हॉस्पिटलनी सांगितलं की हा प्रश्न सेंट्रलचा आहे आणि वास्तविक सेंट्रलचा इथे काही संबंध नाही. खरं तर हे सगळं जे मेडिकल उपचार आहेत हे त्या हॉस्पिटलने दिलं पाहिजे, परंतु ते लोकं अक्षम आहेत, त्यांच्याकडनं त्यांच्या खुर्च्यांचा जो अधिकार आहे तो सांभाळला जात नाही, त्यांच्यात ती ताकद नाही आहे. आणि त्यामुळे एक नव्हे तर हजारो कामगारांना हा प्रश्न येतो आहे. आधार लिंकच्या नावाने असो किंवा त्यांचे बिल जे आहेत त्या हॉस्पिटलच्या म्हणणं असं की आम्हाला बिल भेटत नाही आणि हे कामसुद्धा हे लोकं करत नाही, त्यांचं बिल पण देत नाही. त्याच्यामुळे त्यांना आधार लिंकवर अडवणूक करतात, प्रत्येक गोष्टीला अडथळा निर्माण करतात. त्यामुळे हजारो कामगार हे वेठीस धरले गेलेले आहेत. आणि म्हणून आम्ही त्या संबंधित जा विचारायला जेव्हा त्यांच्याकडे गेलो त्यांनी आम्हाला उलटं सुलटं उत्तर देऊन ESICचा संबंध आहे, आमचा काही संबंध नाही, अशा स्वरूपाचं त्यांनी आम्हाला उडवाउडीचे उत्तर दिले. आणि आम्ही आजच त्यांना सांगतो, सगळे कामगारांच्या प्रती मी त्यांना आज 100% त्यांना सांगू इच्छितो, जर हे लवकरात लवकर जर तुम्ही याच्यावर तोडगा नाही काढला, हे आधार लिंक आणि हे हॉस्पिटलचे जे टायप हॉस्पिटल उपचार देत नाही, हे जर तुम्ही लवकर तोडगा नाही काढला तर मोठ्या स्वरूपात स्वाक्षरी मोहीम आम्ही एवढा हप्त्यात चालू करणार आहोत.
त्यांनी कोणाचं नाव घेतलं?
ESICला जा आमचा.
Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.